1947 में लिखा गया था। और मैं उनसे कहता हूं नहीं, यह संविधान हजारों साल पुराना है।
दलाल आहेत सगळे.
खूप पूर्वीपासून बोललं जातं की शेवटी हिशोब हा कर्माचा होतो. जसे माणसाचे कर्म असतं तसंच माणसाला भेटतं. ज्याचं बघा दैव देतं कर्म नेतं असंही म्हणतात. आता देवानं किंवा तुम्हाला ह्या निसर्गानं किंवा परमात्म्यानं म्हणा किंवा कोणत्याही कारणानं किंवा रूपानं तुम्हाला जे दिलंय ते तुम्हाला टिकवण्यासाठी तुमचं कर्म हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे राजपुत्र म्हणा किंवा बाळासाहेब ठाकरेचे बायोलॉजिकल पुत्र म्हणून uddhav thackeray यांना वडिलाच्या कृपेने भरपूर मिळालं होतं. त्यांना आमदार म्हणून पक्ष, नाव, कार्यकर्ते हे सगळंच अगदी सहज हे वारशानं मिळालं होतं. पण म्हणतात ना, दैव देते आणि कर्म नेते. आता यांच्याकडे फक्त दाढी कुरवळण्यापुरतेच लोक आता उरलेले आहेत. होय, आपल्याला की आज अशा विषयावरती बोलायचं आहे की uddhav thackeray यांची आज अवस्था अशी होऊन बसली आहे की त्यांना गावागावामध्ये येण्यापासून बॅन केलं आहे. आता गावामध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी बॅन कुणाला करतात, हे त्या गावात बंदी हे कुणाला करतात, जिल्ह्यात बंदी कुणाला करतात हे सर्वांना माहिती आहे. आता एखाद्या गुन्हेगाराला त्यापासून जर धोका असेल तर आपण जी आपली न्यायव्यवस्था आहे ते त्याला तडीपार करते. असंच आता नेमकं झालंय काय की महाराष्ट्रामध्ये यांना लोकांनी यांच्यावरती बॅन आणायचा निर्णय घेतलाय आणि काही गावांना तो पुढाकारही घेतलाय. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, Uddhav Thackeray ला बॅन करण्यात आलंय, याचा परिणाम नेमका परिपाक काय होईल, आपण ह्या सर्व विषयावरती आज चर्चा करणार आहोत. आता हल्लीच्या काळामध्ये उबाठानं आपले 4 प्रवक्ते त्यांनी डिक्लेअर केलेत, त्यांची घोषणा हे केलेली आहे 4 यांची प्रवक्त्याची. त्यामध्ये संजय राऊत म्हणजेच टोमणा दैनिकाचे संपादक, त्यांचं कर्तृत्व काय आहे, फक्त सकाळी 9 वाजता एक व्यवस्थित आणि एक चांगला खणखणीत भोंगा वाजवण्यासाठी यांचा तिथं प्रामुख्याने उपयोग होतो आणि त्यांचे बेताल वक्तव्य असतील काही असेल ते पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांना काय काय लोक त्यांना बघूनच टीव्ही बंद करतात, असो तो विषय वेगळा आहे. आणि त्यानंतर संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदी. प्रियंका चतुर्वेदी म्हणजे एक असं व्यक्तिमत्व उबाठा पक्षामधील, ते डायरेक्ट 2-3 पक्ष बदलून ते आता शिवसेनेसोबत आहे आणि खास म्हणजे त्यांना आल्या आल्या आदित्यच्या कृपेनं राज्यसभेचं जागा हे त्यांना मिळाली आहे आणि त्यांना खासदार आहेत राज्यसभेच्या.
त्या प्रियंका चतुर्वेदी, त्यांच्यावरतीही मधल्या काळामध्ये प्रश्न उपस्थित केले होते की ते आदित्य आणि ते दोघंजण तिकडं दावोसला गेले होते, परत ते लंडनला बर्फ बर्फ खेळायला गेले होते, त्या सर्व गोष्टी असतील. आता त्या एक परप्रांतीय हिंदी भाषिक महिलेलाही आपल्या पक्षाचं त्यांनी प्रवक्तेपद दिलेलं आहे. आणि पुढली व्यक्ती आहे ते म्हणजे सुषमा अक्का अंधारे. आता सुषमा अक्का अंधारे सर्वांना माहिती आहे, त्या महिलेंना हिंदू देवदेवतावर टीका करायच्या, त्यांना मुस्लिम देवता जवळचे वाटायचे. त्या सुषमा अंधारे त्यांनी पूर्वी याच उद्धव ठाकरेवरती आणि बाळासाहेब ठाकरेवरती टीकाही केली होती, थेरड्यापर्यंत त्या बोलून गेल्या होत्या. अशा हिंदू विरोधी वक्तव्य करणाऱ्या आणि असणाऱ्या एक महिला सुषमा अंधारे त्यांचे प्रवक्ता आहेत. आणि अरविंद सावंत, अहो त्या लोकसभेमध्ये त्या वक्फ बिलाच्या विरोधामध्ये जेवढ्या आकांतानं, जेवढ्या पोट तिडकीनं असदुद्दीन ओवैसी तिथं बोलला नव्हता, त्याहूनही जास्त आपुलकीनं त्याच जुनूनमध्ये हे अरविंद नावाचे सावंत त्या ठिकाणी उठले होते समर्थनामध्ये. जसे काय यांच्या खांद्यावर पूर्ण काही भार ह्या ठेवलेला आहे वक्फ बोर्डचा आणि हे देशातील मुसलमानांचा. त्या ठिकाणी एवढं आकांत करून त्यांनी तो मुद्दा तिथं मांडला होता, उचलून धरला होता की कशा प्रकारे हे मुस्लिमावरती लादलं जातंय हे वक्फ बोर्ड बिल असं. आणि हे चार प्रवक्ते, हे चारही प्रवक्ते हिंदू समाज विरोधक आहेत. हे कुणीही डोळे झाकून एखादं दूध पिणारं बाळही सांगेल की चारही लोक हे हिंदू समाजाच्या विरोधामध्ये आहेत. त्यांचे वक्तव्य तसे असतात, त्या सगळ्या गोष्टी हे तसे असतात. आणि हे मग काय तर पाठीमागे बघा, ज्यांचेच कोणतरी तिवारी नावाचे सदग्रहस्थ बाहेर पडले होते शिवसेनेतून आणि त्यांनी काय सगळे काही वकलं होतं बाहेर येऊन. ठीक आहे, म्हणजे शिवसेनेमध्ये नेमकं चालतंय काय आता या ठिकाणी प्रश्न पडतोय. शिवसेनेमध्ये गिफ्ट घेऊन पदं वाटले जातात, मग आता ह्या चौघांनी काय गिफ्ट मातोश्रीपर्यंत पोहोचवली आहे हे त्यांनाच माहीत, आपल्या त्याविषयी काही बोलायचं नाही. पण हे पक्षाची भूमिका म्हणून ह्या चौघाचे जर नावं पुढे आलेली आहेत आणि काही दिवसापूर्वी जर कोणी अंधाऱ्यांचे व्हिडिओ बघितला असेल तर ते पहिलं 2-3 शिव्या घालावं की ह्या बाईला हे पद का दिले म्हणून, बरोबर आहे. आणि त्यानंतर आता हे uddhav thackeray ज्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्यासाठी त्यांनी भाजपसोबत त्यांनी युती तोडलेली आहे, ते म्हणजे rahul gandhi. आता rahul गांधीला लोक पप्पू का म्हणतात, पप्पू म्हणजे rahul gandhi असं एक समीकरण नावाचं का बनलं गेलं?
तुम्हाला कोणाला कळत नसेल हे का त्यांना लोक पप्पू म्हणतात, तुम्हाला सांगतो मी, rahul gandhi चे वक्तव्य पूर्णपणे बालिशपणाचे असतात आणि बालिशपणाचे वक्तव्य करणारा एखादा व्यक्ती तो राष्ट्रीय काँग्रेसचा एक अध्यक्ष असतो किंवा एक चेहरा असतो आणि त्यांच्या आधिपत्याखाली काँग्रेस निवडणुका लढवतो, म्हणून काँग्रेस आज पूर्णपणे बुडून चाललंय. आता हे rahul gandhi एक गोष्ट बोलतात, हे गोष्ट म्हणजे बघा, जे लोक म्हणतात ना काँग्रेस हे संविधान वाचवते, काँग्रेस हे बाबासाहेबांच्या विचारावर चालतंय आणि काँग्रेसमुळं संविधान आज जिवंत आहे, त्या लोकांनी कान खोलून कानामधला मळ काढा तुम्ही ऐका. संविधान हे 1000 वर्षापूर्वीचं आहे, हे वक्तव्य आहे rahul gandhi यांचं. संविधान हे 1947ला निर्माण झालं नाही ते म्हणतात, कारण खरं तर संविधान हे 1947ला बनलेलं नसून संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी लिहून तयार होतं आणि ते 26 जानेवारी 1950 रोजी अंमलामध्ये आलं. हे लहान लहान शाळेतील मुलांनाही माहिती आहे, पण ते rahul gandhi ना माहिती नाही. संविधानाची निर्मिती कधी झाली, त्याची निर्मिती कोणी केली, का केली, ह्या सगळ्या गोष्टी यांना माहिती नाही. ते फक्त लाल रंगाचं पुस्तक घेतात, त्यावर ते राज्यघटना हे नाव लिहिलेलं असतं आणि आतून ते पूर्णपणे पानं हे कोरडे असतात. हे पाठीमागे एक्सपोज झाले लोकसभेच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस. हे rahul gandhi जे संविधान 1000 वर्षापूर्वीचं आहे बोलतात आणि काही काळी पाठीमागे ते बोलताना बोलून गेले होते की भारत देश हा मुघलांनी बनवला आहे, भारत देश हा इंग्रजांनी बनवला आहे, भारत पूर्वी देश नव्हताच, ते असे गोष्टी बोलतात. आणि ते आता म्हणतात की भारताचं संविधान हे 1000 वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय हे जुनं मान्यच नाही, ते हे सांगून आणि अशा सोबत जाऊन हे लोक बसतात आणि आपल्या करिअरची पूर्ण आयबहीण करून टाकतात. बघा मी काय बोलतो हे की उबाठानं संगत कुणाची धरली आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या संगतीला जाऊन ते लांगून चालन म्हणा किंवा तळवे चाटणे म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी असतील ते आपोआप करतात आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करतात की आपणच मुस्लिमांचे पितामह आहोत, आपण मुस्लिमांचे आपण एक असं आधारस्तंभ आहोत, आधारवड आहोत, पूर्वी काका होते आता आपण आहोत, हे त्यांना जणू दाखवायचं आहे. आणि त्याच्याच भावनेतून जे वक्फ बिल आहे त्याला उबाठानं समर्थन केलंय. पण त्यावेळेसच rahul gandhi, त्यांची बहीण प्रियंका गांधी, त्यांचा मतदारसंघ हा पूर्णपणे मुस्लिम आहे, त्यांना निवडून यायला मुस्लिम मतदारसंघ लागतो, पण त्यांनी त्या बिलाच्या बाबतीत ते दोघंही काही नाही बोलले, काका पण काही नाही बोलले. मग यावेळेस हे ठाकरेंचे शिलेदार हे छाती बडवू बडवू त्या ठिकाणी सांगत होते.
मग यामुळं जो हिंदू मतदार आहे तो हिंदू मतदार हीच फक्त गोष्ट बघत, ठाकरेची गोष्ट बघत नाही, हिंदू मतदार हे गोष्ट बघतोय की हिंदू असून ज्या लोकांनी या बिलाचं समर्थन केलं नाही, यांना विरोध केला आहे, हिंदू पुरातन मंदिरं गिळणाऱ्या वक्फला कोणी समर्थन करणारे काही लोक आहेत, त्या गटातील तेच अरविंद सावंत म्हणजे असदुद्दीन ओवैसीपेक्षा आक्रमक असलेले यांचा बॅनर लावला गेला आहे मुंबईमध्ये आणि त्यांना गद्दार आहे, तुम्ही गद्दारी केली की असं लोक तिथं आपला संताप व्यक्त करत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे सोलापूरमध्ये. सुळेवाडे म्हणजे सुंदरपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी वक्फ बोर्ड समितीला समर्थन ज्या लोकांनी केले त्याला समर्थन केलेलं आहे त्या अशा लोकांना, अशा नेत्यांना त्या गावामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. कारण अहो मंदिरं, लोकांच्या जमिनी, ज्या प्रॉपर्टीवर आपण वर्षानुवर्षे वडिलोपार्जित आपल्या पिढ्यानपिढ्या त्यावरती आपण खात आलो, त्यावरती लोक हक्क दाखवतात आणि ते आपल्या घशामध्ये घालतात आणि त्या गोष्टीचं समर्थन हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले आणि हे shivsema उद्धव ठाकरेवाले करतात. याचा संताप म्हणून त्या गावाला निर्णय घेतला आहे की ज्या लोकांनी त्या वक्फला समर्थन केलं आहे त्यांनी आमच्या गावामध्ये पाऊल ठेवायचं नाही आणि त्यांनी पाऊल ठेवलं तर पुढे काय होईल याच्या परिणामाला ते स्वतः जबाबदार असतील, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, हे त्यांनी खुली चुनौती दिलेली आहे त्या लोकांना. म्हणजे आता सुळेवाडे सुंदरपूर एक आता गाव पुढे आलंय, असं अनेक गावं समोर येतील येणाऱ्या काळामध्ये आणि असे अनेक गावं समोर येऊन असे लोक पुढे थांबून ज्या कोणी लोकांनी वक्फला समर्थन केलंय त्या लोकांचं भविष्य ते इथल्याच मातीमध्ये गाडून टाकतील. ज्याप्रमाणे औरंग्याला इथंच गाडलं गेलं संभाजीनगरला, तसंच ह्या लोकांनाही याच मातीमध्ये हे लोक नक्कीच गाडतील आणि आपली जी जागा आहे यांची, हे जागा लोक दाखवून देतील. आता सुंदरपूर सुळेवाडी या ठिकाणी यांची गावबंदी केलेली आहे, अशी यांची मतदानसुद्धा बंदी लोक करतील, यांना मतदानच करायचं नाही लोकांना. त्यामध्ये काही विरोध करणारे पूर्ण मुस्लिम नव्हते, त्यामध्ये हिंदूही लोक त्यांनीच जास्तीत जास्त विरोध ह्या बिलाला केलेला आहे. यामुळे बघा मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये यांची लोक अवस्था काय करून ठेवतील हे देव जाणे, हे देवालाच माहीत. तुमचं एकूण या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ.